फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर तुम्ही बघताय आमच्या लकीला. लकी कशी आहे ते बघा.
लकीने दाखव तुझ्या.
चला आपण लकीला बघूया.
बाबू ना.
हॅलो मित्रांनो, ही आमची लकी.
बाबू काय बोलते?
ही बघा, तिला दही पाहिजे. तिला आपण दही घेऊन आलो आहे आणि आता दही खाण्यासाठी कशी झाले बघा ती.
दिल्लीला गेली होती दही आणायला.
आ अशी खाणार दही तू?
जो पाहिजे जो पाहिजे.
हा लकी, लकीला पाहिजे दही. आता लकी स्वतःच्या हाताने खाणार नाही, दुसऱ्या हाताने भरावं लागतं तिला. तर बघा तुम्ही आता लकी दही कशी खाते. चटापटा चटपट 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 चटपट. Good boy Lucky, the good boy Lucky, शाणी मुलगी. हा हा Lucky, good boy good boy good boy good boy Lucky good boy आहे. आणि लकीला तुम्ही बघू शकता, ही लकीची मांदेली आहेस.
पचक पचक पचक.
बघा कशी भरवते.
मांदेली काय ती आईचच आहे.
स्वतःच्या पोरांना पण स्वतःच्या पोरांना पण कधी भरवत नाही ती, आणि स्वतः कुत्र्यांच्या पोरांना भरवते.
हो नाही. हो.
काय दिवस आलेत माणसाचे. बिचारी स्वतःच्या पोरगी ते उपाशी बसते सकाळपासून आणि कुत्र्याचं पिल्लू दही खाते.
मोबाईल वरती.
चला, thank you very much. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नंतर काढू
Thank you. एक लाईक आमच्या लकीसाठी. Hello Lucky, Lucky.
Lucky smile दे बाबू.
बघ, स्माईल दे बाबू.
तू हिच्याकडे बघत नाही.